तर नमस्कार, आज आपल्याकडे पंचावन्न आलेला आहे. तर आपण आपल्या ट्रॅक्टरमध्ये काय काळजी घेतली पाहिजे हे तुम्हाला आज मी दाखवतो. छोट्याशा गोष्टीवरून किती मोठा ट्रॅक्टर प्रॉब्लेम येऊ शकतो हे बघा. बघा, आपल्या ट्रॅक्टरमध्ये रबर बूट असतात गिअरला. तर हे रबर बूट इथून कटल्यामुळं हे इथून कटले, हे इथून कटले. कस्टमरना निष्काळजीपणा, कस्टमरना याच्यावरती लक्ष दिलं नाही, त्याच्यामुळं आज ट्रॅक्टरला काय प्रॉब्लेम आलाय हा तुम्ही बघू शकता. हा मी टॉप कव्हर काढतोय. तर ही आत्ता आतमधली कंडिशन आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता पूर्ण गिअरबॉक्समध्ये पाणी गेलेलं आहे, जेणेकरून टोटल ऑइल हे खराब झालेलं आहे. ऑइल पूर्णपणे खराब झालेलं आहे, जेणेकरून हायड्रोलिकला पण प्रॉब्लेम आला आहे, हायड्रोलिक पण उचलायला प्रॉब्लेम देत आहे. आणि हे टोटल याची गिअरची जेवढे पण गेट वगैरे, जेवढे पण बासरा वगैरे, ते सर्वांनी गंज पकडलेला आहे, जेणेकरून ट्रॅक्टरला आज मोठा खर्च आलेला आहे. त्याच्यामुळे आपल्या ट्रॅक्टरचे, तुमचा कोणत्याही कंपनीचा ट्रॅक्टर असू द्या, तुम्ही त्याचे रबर बूट वगैरे कंपल्सरी चेक करत जा. जर तुटेल असतील तर शंभर टक्के चेंज करून घ्या. पाच पन्नास रुपयाची वस्तू आहे, पण जेणेकरून आपल्या ट्रॅक्टरला पाच पन्नास हजार रुपयाचा फटका बसू शकतो. धन्यवाद.